नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. सणवारानंतर रोज रोज जड जेवण करून कंटाळा आला का? मग आज घेऊन आले अशी रेसिपी, सोपी आणि चविष्ट, जी आहे पटकन होणारी, पौष्टिक आणि ग्लुटन फ्री. चला तर माझ्या किचनमध्ये रेसिपीला सुरुवात करूया. झटपट होणी होणारी तव्यावरची भाकरी आणि तव्यावरचा झुणका. यासाठी मी एक पाव दुधी घेतली आहे. या दुधीचे साल काढून घ्यायचे, देठ काढून घ्या आणि ही दुधी किसून घेऊ. ताटामध्ये एका भाकरीचे पीठ घेतले, त्यामध्ये गरम पाणी घालायचे, थोडंसं मीठ घालायचं आणि सराट्याच्या मदतीने पीठ मिक्स करून घ्यायचं. आता हाताने पीठ मळून घ्यायचे. पीठ चांगले मळले की भाकर खूप चांगली होते. ही अशी रेसिपी आहे की ही बनवायला जास्त भांडे लागत नाही. एका ताटात आपण पीठ मळले की त्याच ताटात भाकरी थापली की आपली भाकरी तयार होते. आता याची आपण चाकोली करून घेऊ. ताटात अशी भाकरी थापायची. भाकरी आपल्याला पाहिजे तशी जाड पातळ करू शकता. आमच्या विदर्भात जास्त करून भाकर ही जाडच असते. तव्यावर भाकर टाकून त्याला वरून पाणी लावायचे. भाकरी कोरडी व्हायला लागली की परतून घ्यायचे. आता ही भाकरी आपण तव्यावर खरपूस भाजून घेऊ. बघा किती छान फुगलेली आहे आणि खरपूस भाकरी आपली तयार झाली.
आता या तव्यावरच आपण एक चमचा तेलामध्ये जिरं, मोहरी, एक कांदा परतून घ्यायचा. ही बघा मंडळी, दोन भांड्यातच आपली रेसिपी तयार होते. तव्यावर, ज्या तव्यावर भाकरी केली त्याच तव्यावर आपण आता झुणका पण बनवत आहोत. आता यामध्ये एक वाटी दुधी भोपळ्याचा किस घालून घेऊ. किस पण चांगला परतून घ्यायचा. बघितलं ना म मंडळी, आता यामध्ये आपण ठेचा घालून घेतला. ठेच्यामध्ये लसण, जिरं, ला हिरवी मिरची, कोथिंबीर घातलेली आहे. बघितलं ना मंडळी, आपला झुणका भाकरीचा बेत झटपट आणि तयार. थोडंसं झाकण झाकून आपण हा किस शिजवून घेऊ. आता एक च अर्धा चमचा तिखट आपल्या आवडीनुसार, अर्धा चमचा धने जिरे पूड, हळद, चवीनुसार मीठ, वन फोर कप बेसन. बेसन तुम्हाला कमी जास्त जेवढं आवडते तेवढं घालू शकता. मी वन फोर कप म्हणजे दोन चमचे बेसन घातलं आहे. मिक्स करून घ्यायचं, किसामध्ये बेसन मिक्स करून घ्यायचं आणि जेवढी गरज पडली तेवढंच पा पाणी घालायचं, कारण आपण झुणका मोकळा बनवत आहे, त्यामुळे गरजेनुसार पाणी घालायचं. हा झुणका खूपच खरपूस तयार होतो, खमंग आणि खरपूस तयार होतो. तव्यावरची कोणतीही भाजी बनवा किंवा झुणका बनवा, काहीही बनवा, खूप छान लागते. तुम्ही करून बघा मंडळी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आरोग्यदायी जेवण चविष्ट नसतं असं कोणी म्हणतं का? दुधी भोपळ्याचा खमंग तव्यावरचा झुणका आणि भाकर. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळेस आणखी भेटू एका भन्नाट रेसिपीसह. यावर वरून तेल घेऊन हा झुणका खूप छान लागतो, पण मी आज तव्यावरच वरून थोडंसं शेंगदाण्याचं तेल सोडलेलं आहे. तुम्ही ताटामध्ये घेऊन पण घेऊ शकता. चला मंडळी, भेटूया परत एका भन्नाट रेसिपीसह. डिस्क्रिप्शन नक्की चेक करा मंडळी. धन्यवाद.